मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमळाक्का देवाच्या पाया पडल्या, फोटवातल्या बापूरावांच्या पाया पडल्या, खुट्टीवरली बंदूक हातात घेतली, पायात चप्पल सरकावल्या आणि वाड्या बाहेर पडल्या. बाहेर मंडळी जमली होती. मार्तंडा, करीमबक्ष, दाजी दिवाण आणि पंढरीतली काही जाणती माणसं. बैलगाडीत नांगूर टाकल्याला कब्जा करायला गाडी चालू झाली. वरात मोहर मोहर सरकू लागली. जिमिनीच्या वढीनं नांगूर पुढं चालल्याला आणि माग ह्य वऱ्हाड. ऊच माळावरल्या खोपटाच्या झरुक्यातनं हिरा डोळा न हलिवता बाहेर बघत्याली. सरकत चालल्याली नांगराची वरात तिच्या बुबळावरती आली. तिनं अनेक डोळं ताणलं. माग माच्यावरती किलवर इस्पिक राजा ग ताबा तात्या बसल्यालं. पोह्याचा चिवडा आणि मांड खात बसल्यालं. चिवड्यातलं खोबरं वेचून तोंडात घालत आबांनी विचारलं, हिरे दिसतोय का कब्जा बाहेर पडल्याला? आली की बया. हिरा लांब वरल्या कमळाक्काला नजरत घेत म्हणाली, किती ग माणसं हाय ती? आठ दहा असत्याली. असू द्या किती बी, बेरडाला बाहेर पडायला सांगा. वामन काका दिसतोय का ग? तात्यांनी विचारलं. नाही, त्याला बराबर सरकावला का नाही पटावरनं. ह्या नरदा पटापट मरत्याली. चेअरमन तारच चांगलं सुचलं बघा बरं का तुम्हासनी. चेअरमन तारच चांगलं सुचलं बरं का तुम्हासनी. तात्या पोराला कुटवरनं पाठवला तेवढ्यासाठनं नांदगावला आणि तिकून तार केली त्या वामन्याला. द्या टाळी. <laughs> दोन झुंजीच्या कोंबड्यागत दोघं बी खिदाळलं. तर मळ्याच्या तोंडाशी झुंजीला तोंड फुटल्यालं. कुपाशी आल्यावरती गाडीवानानं कासरं वडलं, गाडी थांबवली आणि मोरल्या हुकुमासाठी त्यानं अक्कांच्या तोंडाकडं बघटलं. बंदूक सरळ करत अक्का म्हणाल्या, श्यामा गाडी आत घे. गाडी आत जायला लागली. तेवढ्यात सावड घेऊन किरण धरून बसलेल्या बिबळ्यानं घ्यावी तशी कुपाड लपलेल्या खंडून सपकन झेप घेतली. पुढ्यात पुरा येऊन उभारला. हातात पातळ धारची फरशी, डोळ्यांत चढलेली दारू आणि भडकलेला खंडू ओरडला, आत यायचं न्हाय का? कमळाक्कांनी दुसरा हात बंदुकी खाली घातला. जिमीन माझी हाय, ती र कशी? म्या सांगतो म्हणून वाटल ते सांगून कसं र चालल खंडोबा? मार्तंडा मोहर येत म्हणाला, अरे हो बाजूला माकडा. लुत भरलेल्या कुत्र्यावानी खंडून मार्तंडाला हुडूत केलं. खंड्या कधी नव्ह त्या अक्का वाकडं बोलल्या. श्यामा घे गाडी आतमध्ये. तरबत्तर झालेल्या खंडून जीव खाऊन फरशी उगारली. मुर्दा पडल. कमळाक्काचं बॉट बंदुकीच्या थोड्यावरती गेलं. म्हणाल्या, माझ्या हातात निसत्या बांगड्या नाही ती खंडू. त्याच वक्ताला रानात एक शीळ सणसणून उठली. मागोमाग खंडूच्या खोपटा मागनं डबल बारी बंदुकीचं दोन बार हवेत काढल्याचं धाड धाड आवाज झाला. समोर मळ्यात उसालाच फुटावं तसं पाच सात काठीवालं उभं. माणसाचं काळीज हललं. समधी गप झाली. पारू किंचाळली. कमळाक्कांनी सवताला सावारलं. बंदूक रोखून त्या धिटाईनं पुढं गेल्या. वराडल्या, कोण हाय, कोण र तू? खोपटाच्या मागून फकस्त बंदुकीच्या नळ्या रोखलेल्या दिसल्या. त्यांसनी वाटलं खंडोबाचा पोरगा हाय. त्या आणि पुढं गेल्या. माणसं त्यांच्या मागोमाग गेली. कोण तू? बडा बाहेर य. पाचोळ्यांचा आवाज झाला. खोपटा खाल्लं माणूस उठलं आणि दानकन पुढं येऊन उभं राहिलं. कमळाक्का. समोर दैत्य बेरड यल्लू भीमा उभा होता. कोण? भीमा? अक्कांनी बंदूक खाली केली. बेरडानं हातातली बंदूक अक्कांच्या पायांशी थाडकन फेकून दिली आणि म्हणाला, घाला गुळी घाला कमळाक्का ह्या छाताडात. पोटासाठी पुन्हा तुमच्या जीवावरती उठलो होतो. भीमा, व्हय, आबा तात्यांनी मला ही सुपारी दिलती. तुमचं नाव सांगितल्यावरती माझ्या ध्यानात आलं आणि मी हून कामगिरी खांद्यावर घेतली. म्हटलं कुठं का होईना देवीची सेवा घडल, निर्धास्त राहावा तुम्ही. भीमा, मळा माझा हाय, ह्या अन्यायानं कब्जा करत्या ती. बेरडानं भुईवरली बंदूक उचालली. जत्रतल्या भिरभिऱ्यावानी उंच धरली. खांद्यावरला काडतुसाचा पट्टा अक्कासने दावत तो म्हणाला, शंभर काडतुसा माझ्या खांद्याला हाय ती. गाव आडवा आला तरी परवा न्हाय. करा तुमचा कब्जा. बेरड फिरल्याचं खंडूच्या जिव्हारी लागलं. शिरा तांबारून तो वराडला, यल्ल्या मिठाला जाग, नाहीतर आबा तात्या संग गाठ हाय. अरे चल खोकडा. बेरडानं माग फिरून एक हाताच्या पंजानच खंडूचा गळा आवळला. अंगठा गळ्याच्या घाटीवरती आणला. अंगातली समधी रग पिळून घाटी दाबायचा महवाला. त्याच वक्ताला कमळाक्का कडाडल्या, भीमा सोड त्याला. बेरडाच्या समद्या अंगातनं सळसळत ईज भुईत उतरली. तो भुईवर आला. त्यानं खंड्याला मागं ढकलून दिला. तो धडपाडला तरी दात वट खाऊन वराडला, वाचवू नगस यल्ल्या, जिमीन माझी हाय, सात बारावरती माझं नाव हाय, कर्तकुळ हाय मी, बाईचं काय नाही तर.
बंदूक उगारून बेरड म्हणाला, गप गप्पड, तुझं खरं असलं तरी ते खोटं. ही माझी माय खोटं बोलली तरी माझ्यापुरतं तेच खरं हाय. जावा समधी जण खोपटात, नाहीतर कुत्र्यागत गोळ्या घालीन एकेकाला. अक्का जुपा नांगूर आणि घाला जिमनीत. काटीवाली माणसं मागल्या माग पळून गेली. खंडोबा आणि एक दोघं खाली माना घालून खोपटात गेलं. बेरडानं बाहेरनं दार लावून घेतलं. समद्यांसनी कोंडून घातलं. करीमचीच्या मारतंडा गाडीवाला शामू मागं फिरली. गाडी आत मळ्यात घेतली. समद्यांनी मिळून नांगूर खाली उतरावला आणि जोडला. आसुसल्यालं फाळ धरतीत घुसलं. कमळाक्काचा कब्जा झाला. झाला खरं, पण केला बेरडानं. दिवस मावून गेला. झांजड पडलं. नांगूर गाडीत भरला. गाडी फिरवून मळ्या बाहेर पडली. माणसं माघारी फिरायला लागली. समधी निर्वा निरव करून बंदूक पाठीशी लावत बेरड अक्कांच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. पायाला हात लावून म्हणाला, माय माझे, मला परवानगी दे. पोटाला त्या चोरांनी दिलं, काम तुझं केलं, आशीर्वाद दे. अंधार पडला, माझा दिस उजाडला. पदरानं गळा पुसत अक्का म्हणाल्या, थांब थांब भीमा, हितच राहतो. मला शेतीच्या कामाला माणूस पाहिजे. तुझ्या पोराबाळांची पोटापाण्याची व्यवस्था करन मी. माझ्या नशिबात नाही कमळाक्का त्या. बारीक बारीक गुन्हे लय केल्या ती म्या. खुनाची सुपारी घेतली ती पहिल्यांदाच. खून करणार होतास? पारून तोंडावरती हात घेत विचारलं. मग काय तर, माणसातनं उठल्याली जात आमची. माणसातनं उठू नगस असा भीमा, पुन्हा माणसात ये. अक्का म्हणाल्या. कसा येऊ अक्का, उघड्यावरती आलो तर झेलात जाईन. आता अक्कांच्या शब्दांना धार आली. जाऊन ये एकदा कोठडीतून. अशी सजा भोगण्यापरास तशी भोग. सुटून परतशील तवा अंगावरला रोग झडल्यागत वाटल तुला. माझी आण हाय तुला. तू असाच जा तालुक्याला, सवताहून पोलीस कचेरीत सांग, मी यल्लू भीमा बेरड हाय, मी असं असं गुन्हा केल्या ती म्हणून. आणि माझी बाईल लेकरं बाळ मी सांभाळीन की त्यासनी. चाळीस पन्नास बिघ पिकती जमीन हाय माझी. एक पोरगा मला. तुझा संसार चालवणं जड नाही मला. मी बोलावून घेते त्यांना, तुझा सांगते त्या वाटणं. अक्कांच्या हलव्यावरती पुन्हा काटा धरायला लागला. बेरड काळ्या ढगागत भरून आला. अक्काच्या पायांवरती बरसत म्हणाला, ह्यो निघालो माय. समद्या समद्या पापाचा झाडा देऊन मंगच येईन माघारा. त्या हत्यार देऊन टाक ज्याचं त्याला. खोपटाचं दार उघड. कोंडल्याली समधी माणसं सोडून दे. देव पाठीशी हाय, कुणी उलटायचं नाहीत. सवताला कोंडून घेत बेरडानं खोपटाचं दार उघडलं.
खंडू मान खाली घालून बाहेर पडला. गुमान निघून गेला. बेरडाला वाटलं आपूणच बंद झाल्यालो, आपूणच मोकळं झालो. कमळाक्कांनी एकाला मोकळं करून सजा दिली आणि दुसरा मोकळा होता त्याला शिक्षेवर लावून दिला. आबा तात्यांसनी वार्ता कळली. बेरड फिरला. कमळाक्कानं कब्जा केला. खंडू हरला. अक्का जितली. दोघाचं कंबरडच मोडलं. हिरीला म्हणाले, नाच हिरे, रातभर नाच. हिरा नाचायला लागली. डिप्लोमॅटचा अख्खा बुधला कमळाक्काला शिव्या घालत रिचिवला. शिव्या कमी पडायला लागल्या तशा सांगली विस्कीच्या दोन बाटल्या आणि मागवल्या. त्या बी आडव्या झाल्या. शुद्ध जाईस तो दोघं प्यायलं. घेरी येईस तो हिरा नाचली. भुकेनं पोटं पेकाळली तर तशी दोघं बी उठली. झोकं खात खात माळावरल्या टेकाडावरती आलं तर चांद कासराभर वर आल्याला. ठळक चांदण्या आभाळात मिचकत होत्या. सगळं रान माळरान निवळ झाल्यालं. रातकिड्यांनी किर्र धरल्याला. माळरानावरलं गार वारं डोसक्याला लागलं तसं जड जिभनं आबा बोलायला लागलं. तात्या, मळा हातचा गेला. बेरडानं दोन दोन हजार नेलं तर मुदतीचं खरेदी पत्र लिहून घेतलंय म्या खंड्याकडनं. ठावा हाय. बेरड फिरलाय न वक्तावरती. त्याच्या आईला पाचरच बसली आपल्याला. पोलिसात वर्दी द्यावी तर कड्या आपल्याला ठोकत्याली. इसवास ठेवायची सुई राहिली नाही कुणावरती. आगडोंब होतोया तात्या. जळतय अंग निसतं जळतय. सबूत ऐकल्यावरती तात्यांच्या मनात एक पेटून उठलं. घोगऱ्या आवाजात त्यांनी आबासनी हाक मारली. आबा, काय व? कान इकडं करा. तात्या आबांच्या कानात सापाच्या कातरलेल्या जिभनं पुटपुटलं. माळरानावरला अंधार थराकला. चांदण्यांनी डोळं मिचकावलं ताने आबांचा चेहरा फुलला. चला उठा उठा, आबा म्हणाल. दोघं उठलं तर पुन्हा हिराच्या खोपटाकडं आलं. दोन पलीत तयार केलं, त्याच्यावर त्याल वतलं आणि भडकावलं. कमळाक्काचा मळा आणि गवताच्या गंजी पेटवून द्यायला दोघं बी वाऱ्यावरती तरंगत चाललं. तास रातीला वामन काका वस्तीवरती परतलत. महादून दिवसभराची समधी घटना त्यांनी सांगितली. मग त्यांच्या ध्यानात आलं, शिकारी कुत्र्याला मादीचा वास देऊन बाहेर काढावं तसं तार करून आबा तात्यांनी आपल्याला मोक्याच्या वक्तावरती गावाबाहेर काढलं. संतापानं स्वतःवर चिडलं तर त्या पिंजऱ्यातल्या अस्वलावाणी आपल्या कौलारू झोपडीत फेऱ्या मारत म्हणाल, अस्स म्हणजे तार खोटी. रंगनाथ स्वामी नाहीतच तिथं. हरामखोरांना एवढी अक्कल देतो कशाला देव. लगेच माघारी फिरलो मी, पण यष्टीनं गोंधळ घातला.
महादू गप हुमऱ्यामध्ये बसला होता. काय बोलावं त्याला कळना. त्यानं बाहेर बघितलं. चांद आणि एक कासरा वर आल्याला. निव्वळ आभाळाची रात सुरू झालेली. बऱ्याच लांब वरलं डोळ्यांना दिसत होतं. माळावरल्या वघळीत कोल्ही वरडायला लागली होती. एकाएक महादूच्या डोळ्यांसनी काहीतरी दिसलं. चांदण्याला आग लावीत दोन पेटत पलित कंबळाक्काच्या मळ्याकडं अधांतरी चालत होतं. महादूनं डोळ्यांचं ऐर फिरावलं. काका! समोर बॉड दावत तो वराडला. ते बघा. काका फेऱ्या मारायचं थांबलं. त्यांनी बाहेर बघितलं. वेध घेतला. पायताण न घालताच तसंच बाहेर धावलं. महादू चल उठ. समोर रागाला मोकळी वाट झाली ती. महादू तटशिरी उठत म्हणाला, टिकूरना सुद्धा सांगते काका. अरे सोड, कांद्याला बिस्मिल्ला कशाला, घुस फडात. उपाशी वाघर शिकारीवरती तुटून पडावी तशी धावली तर दोघ जण. गवत गंजी जवळ आबांचा पलिता पोचला होता आणि दोन पावलं टाकून हात निसता लांब करायचा की भडका उठणार होता. तेवढ्यात मागणं वामन काका आलं. घुबडाच्या पखागत आवाज न करता मागणं आबाला त्यांनी मिठी घातली. उजव्या हातानं गळ्याला येडणी घातली. डाव्या हातानं त्याच्या हातातला पेटता पलिता काढून तात्याच्या अंगावरती फेकला. मेलो मेलो, अग अग कोण हाय? आबाच्या वरडण्यानं आधीच भेलेला तात्या अंगावरती पेटता पलिता आल्याबरोबर धोतार आवरत पाय लावून पळालं. मापून थोडी तानपट काढली. चार ढेकळं उचलून मारली तानी माघारी फिरला. इकडं काकांनी आबांची मोट उचलून आपटायला सुरुवात केल्याली. लय दिसाची धूळ त्यातनं बाहेर पडत्याली. शेवटलं उचलून आपटलं तसं आबा वराडलं, मेलो गा, कोण कोण अरे कोण हाय? आता कसं जाऊ र घराकडं, हिथंच मरतोय आता आणि एकदा आपड गा. आबानं गळाच काढला. मुक्यानच मरमरतो मारून वामन काका हात झाडून महादू संगट वस्तीवरती परातलं. लय दिसानं हात मोकळं मोकळं झालं होतं. त आपल्याला कुणी मारलं हे बी आबाला उमागलं न्हाय. समदा मामला चिडीचाप. वर आभाळात चांदाचा डफ फडफडत होता आणि खाली रानात तामटानं चहू अंगानं ठोकलेल्या घागरीगत मार खाल्लेला आबा तडफडत होता. चांदण्या मोजत होता.